सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे चांगदेवभटां स्थीती. बाई तुम्ही एथिचे नाव घेया. एक दिवस सर्वज्ञ स्वामी म्हणजे फिरायला जाणे असे ओडेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिराकडे विहरणाला गेले असता तिथे महादेवाच्या मंदिराच्या चौकामध्ये आसन झाले आणि चांगदेवभट भैरवाच्या मंदिरात बसले होते. सिंगणापूरचे हरिभट सर्वज्ञ स्वामींना आरोगणा करण्यासाठी बोलवायला आले तेव्हा त्यांची मुलगी पण त्यांच्यासोबत होती. हरिभटाने स्वामींना विनंती केली, जी जी स्वामी आपण आरोगणेसी बीजे करावे. तेव्हा स्वामी हरिभटाच्या मुलीला म्हणतात, बाई पलीकडच्या मंदिरात व टिकू म्हणजे चांगदेवभट बसलेले आहेत, तेव्हा त्यांना तुम्ही बोलावून आणा. तीर्थरूप मुलगी त्या मंदिरात गेली तेव्हा तिथे असे दिसले की चांगदेवभट बसले त्या अवस्थेतच त्यांचे आसन अंतरिक्ष म्हणजे आकाश उपमत असे म्हणजे उत्पवन वर उडणे वरुते जाते खालुते येते म्हणजे खाली वर ओढणे वरी कळसी लागतू असे म्हणजे मंदिराच्या आतून जो कळस आहे त्याला लागून खाली येणे असे उपमता खाली वर जाणे पाहिले आणि ती मुलगी भियाली म्हणजे घाबरली व परत सर्वज्ञ स्वामींकडे आली व स्वामींना सांगू लागली की जी जी ते तर देवळाचा कळस कळसा धावत असती म्हणजे मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यात जो गोल गाभारा आहे त्या कळसाभोवती गोल गोल फिरत आहे. स्वामी परत त्या मुलीला म्हणतात, बाई आता परत जा आणि येथीचे नाव घ्या म्हणजे तुम्हाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बोलावले आहे असे म्हणा. ती मुलगी परत त्या मंदिरात चांगदेवभटांना बोलावण्यासाठी गेली आणि म्हणाली, अहो व तो तुम्हाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बोलावत आहे असे स्वामीचे नाव ऐकताच चांगदेवभटाची स्थिती भंगली, सुख आनंदाचा काळ संपला व स्वामींकडे आले. मग स्वामींनी चांगदेवभटांसोबत हरिभटांच्या आवाराशी म्हणजे घरासी बीजे केले, आरोगणा झाली, गुळणा झाला, विडा झाला आणि मग सर्वज्ञ स्वामींनी तेथची म्हणजे हरिभटांच्या घरीच पहुड स्वीकार केला. संध्याकाळच्या वेळी व्याळी झाली व त्यानंतरही संध्याकाळच्या वेळी पहुड तेथची म्हणजे हरिभटाच्या घरीच निद्रा होत होती. अशा प्रकारे चांगदेवभटांना सर्वज्ञ स्वामींनी सिंगणापूर येथेच स्थिती दिली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे आवडी असावी ती हरिभटांसारखी. जेवणाच्या वेळी बरोबर स्वामींना बोलावण्यासाठी येणे व चांगदेवभटासारखे स्वामींच्या सन्निधानी राहण्याचे सेवादास्य करण्याचे भाग्य व अधिकार असावा व सर्वज्ञ स्वामींच्या स्थिती सुखाला व आनंदाला पात्र होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. छोट्याशा चांगदेवभटासारखी आपली कणव स्वामींना येण्यासाठी काय काय करावं लागत असेल त्यासाठी आवडी व प्रयत्न अत्यंत महत्त्वाचा आहे. चांगदेवभटासारखे स्वामींच्या सन्निधानाला प्राप्त होण्यासाठी, सर्वज्ञांच्या आनंदाला पात्र होण्यासाठी दुःख असावे. हरिभट बोलावण्यासाठी आले असता स्वामींना मात्र आपल्या भक्ताची काळजी म्हणून तर स्वामी म्हणतात वटिकाला बोलावून आणा, तिथेच स्थिती सुखात न राहू देता बोलावण्यासाठी पाठवतात. अशीच आपलीही कणव आली म्हणून सदैव प्रयत्न करावा व हरिभटांसारखे स्वामींच्या ठिकाणी भजन पूजन घडण्यासाठी आजच चतुर्विध साधनावर आवडी ठेवा, म्हणजे तो सुयोग दिन येईल. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, चांगदेवभट कोणत्या मंदिरात स्थिती सुख भोगत होते? 2. दुसरा प्रश्न आहे, हरिभटाची मुलगी चांगदेवभटांना बोलावण्यासाठी गेली असता तिने तिथं काय काय पाहिले? 3. तिसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींना बोलावण्यासाठी हरिभट कोणत्या मंदिरात आले होते? 4. चौथा प्रश्न आहे, चांगदेवभटांची स्थिती कोणत्या वेळी व कशाने भंग झाली? 5. पाचवा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी चांगदेवभटांना स्थिती दिली ते ठिकाण व त्या गावाचे नाव काय होते? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.
महाराज की.